या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, आता इकडे कुसुमला खूप महत्वाची माहिती मिळणार आहे. ज्या वेळेला प्रतिमा कुसुमच्या इथे राहायला होती त्यावेळेला तिच्या काही गोष्टी गडबडीत ती तिकडेच ठेवून निघून गेली होती आणि इतक्या दिवसानंतर आता अर्जुनने सांगितल्यामुळे ज्या वेळेला कुसुमने काही गोष्टींचा आता छडा लावायचं ठरवलंय तेव्हा कुसुमच्या हातात प्रतिमाच्या गाठोड्यामधल्या अशा काही गोष्टी सापडल्यात की ज्याच्यामुळे आता इकडे कुसुमला तर धक्का बसलाय सायलीच्या समोर आणि त्यावेळेला प्रतिमाला ही गोष्ट विचारले तेव्हा प्रतिमाला सुद्धा काही गोष्टी आठवल्यात. हो प्रेक्षकांनो, मालिका टर्निंग पॉइंट वरती आले. इतकं तर अर्जुनने महिपत आणि आता नागराज यांच्या कनेक्शनचा शोध घेण्याचं ठरवलंय आणि सायलीच्या बद्दल महिपत आणि नागराज सायलीला त्या घरात पोहोचवण्यासाठी का प्रयत्न करत होते किंवा सायलीच्या लहानपणाशी काय संबंध हे शोधण्यासाठी चैतन्य आणि अर्जुन ज्या वेळेला लपून छपून हे सगळं पाहत आहेत तेव्हा त्यांच्यासमोर प्रेक्षकांनो जे काही सत्य आलंय ते सत्य महाभयंकर आहे. मालिका खूप छान पॉइंटवरती आले आणि दोन सत्यांचे उलगडे कसे झालेत मालिकेमध्ये सगळं सगळं. सदाशिव आणि मैनावती यांना अटेम्प्ट टू याची धमकी दिल्यावरती की तुम्ही पूर्णाजीवरती अटॅक केला होता, जे काही खरं खरं आहे ते आम्हाला सांगा असं म्हटल्यावरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यापर्यंत हा फोटो कसा काय आला असं विचारल्यावरती सदाशिव मैनावती सांगतात, कसा काय आला म्हणजे तो आमच्या मुलीचाच फोटो आहे, मग तो आमच्याकडे नसणार का? यावरती अर्जुन म्हणतो कसं शक्य आहे, हा तर फोटो सायलीचा आहे. त्यावरती मैनावती आणि सदाशिव सांगायला लागतात नाही, हा फोटो आमच्याच बबलीचा आहे, तुम्ही कुठेही चौकशी केली तरी हेच तुम्हाला समजणार आहे किंवा हेच तुम्हाला कळणार आहे. त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो पण मग तो फोटो आता इतके दिवस तर माझ्याकडे नव्हता, मग तो कसा काय आला? यावरती मैनावती सांगायला लागते अहो साहेब तुम्हीच तर आपल्याकडे हे शिवण्यासाठी आला होतात ना, मग आम्हाला कसं कळणार की तुम्ही का आला होतात का आला नव्हतात ते. म्हणूनच आम्हाला एकच गोष्ट सांगायची होती की तुम्ही इकडे आलात, तुम्ही इथे का आलात ते पहिलं सांगा. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो आणि विचार करायला लागतो, हो मी सायलीचा ड्रेस शिवण्यासाठी गेलो होतो, पण खरं तर मी ज्या वेळेला प्रतिमा आत्याला ड्रेसची परवानगी काढायला गेलो होतो आणि ज्या वेळेला परवानगी काढली आणि त्याच वेळेला तिकडे आता मला नागराज काकांनी सांगितलं होतं की ह्या ह्या ड्रेस ह्या ह्या ॲड्रेसवरती जायचं आहे म्हणून, म्हणजे म्हणजे नक्की काय काय कळायला मार्ग नाही. त्यावरती आता इकडे सदाशिव सांगायला लागतो एक मिनिट साहेब, तुम्ही इथे येण्याच्या आधी म्हणजे तुम्ही माझ्याकडे ड्रेस शिवायला येण्याच्या आधी माझ्याकडे ना एक व्यक्ती आली होती आणि ती व्यक्ती सुद्धा याच गोष्टीची चौकशी करत होती. यावरती मग आता अर्जुन म्हणतो कोण होती ती व्यक्ती? यावरती तो म्हणतो आठवत नाहीये मला, पण असा ड्रेस वेगळा होता ना त्याच्यावरून साधारणपणे मी अंदाज सांगू शकतो, म्हणजे हल्ली कोण असे कपडे घालत नाहीये ना तशा प्रकारचे कपडे होते. यावरती कपड्यांचं वर्णन आता केल्यावरती हे तर कपडे महिपतचे, म्हणजे आता महिपतच तो आता वेगळ्या पद्धतीचा जॅकेट घालतो किंवा महिपत ज्या पद्धतीचे आतमध्ये कपडे घालतो, न सूट न काही, पण महिपतचे ड्रेसिंग स्टाईल जरा वेगळी आहे आणि त्यावरतून आता हा महिपत आहे का? त्यावरती तो म्हणतो एक काम करूया, मी तुम्हाला फोटो दाखवतो तुम्ही फोटो पाहिलात तर कळेल. म्हणजे आता महिपतच्या स्टाईलनुसार तो सदरा, त्याच्यावरती कोट आणि त्याच्या खाली पायजमा टाईप आता हे, त्यावरती तो आता फोटो दाखवतो. एका ड्रेसिंग सेन्सवरून त्यांनी ओळखलंय आणि त्यावरती तो म्हणतो हो साहेब, हो साहेब, हेच आहेत, हेच होते हे. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो ठीक आहे. सदाशिव मैनावती पाया पडतात आणि प्लीज आम्हाला या सगळ्यामध्ये पुन्हा अडकवू नका, पुन्हा आम्हाला या सगळ्यामधून आता इकडे यायला लावू नका असं म्हणायला लागतात. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, आत्ता सध्या तुम्ही निघून जा, पण जर मला गरज पडली ना तर मात्र मी तुम्हाला नक्कीच बोलवणार, मग काही करू शकत नाही. यावरती ते सांगतात ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला गरज लागली तर बोलवा, पण जो जो होता होईस तोवर शक्य होता तर आम्हाला या भानगडीत पाडू नका. आता अर्जुन आणि सायली घरी यायला निघालेले आहेत. त्यांना बऱ्यापैकी माहिती मिळाली. एक तर नागराजने तिकडे पाठवले, दुसरं म्हणजे महिपत या दोघांना भेटायला गेला होता. बरं, हे सगळं चालू असताना इकडे प्रतिमा सांगत आहे की मला आतापर्यंतच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आठवल्यात, पण यापुढे सुद्धा आता जी महत्वाची गोष्ट आहे ती मला आठवणं गरजेचं आहे. यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते की ज्या गोष्टीमुळे मला त्रास होतोय ती गोष्ट माझ्यासाठी आठवणं महत्वाचं आहे. असं म्हणत प्रतिमा आता इकडे प्रार्थना करते आणि त्याच वेळेला देव तिला कौल देते, फूल खाली पडतं आणि प्रतिमाला आता ते आठवण्याची प्रोसेस सुरू होणार असते. प्रतिमाच्या आता इकडे समोर अशी काही सत्य येणार असतात की ज्याच्यामुळे तिला आता खूप मोठा भूतकाळ उलगडणार असतो. इकडे अस्वस्थ असलेली आता इकडे सांगत असते साक्षी की नाही नाही, तो अस्मिताचा कोणीतरी लागतो खरा. महिपत म्हणतो चिंता करू नकोस, सगळा कच्चा चिठ्ठा मी खोलेन. आता प्रेक्षकांनो, महिपत इकडे आता सचिनचा कच्चा चिठ्ठा शोधण्यासाठी निघालाय, तर अर्जुन मात्र आता महिपतचा कच्चा चिठ्ठा शोधायला निघालाय. महिपतला या सगळ्यामध्ये आता काय इंटरेस्ट आहे सायलीच्या ह्याच्यामध्ये, किंवा सायली बबली आहे हे सिद्ध करण्यामध्ये महिपत काय इंटरेस्टेड होता हे शोधण्यासाठी अर्जुन निघालाय चैतन्याला. प्रेक्षकांनो, तोपर्यंत आता इकडे सुमनने तिच्या रूमची साफसफाई करण्यासाठी काढलेली असताना तिच्या हातामध्ये अशा काही वस्तू लागतात प्रतिमाच्या, कारण प्रतिमा तिच्याकडे काही बरेच दिवस राहायला होती आणि ज्या वेळेला प्रतिमा पळून गेली त्यावेळेला तिने आता महिपतला पाहिलेलं म्हणून ती पळून गेली आणि त्यामुळे जाताना तिने सगळ्या तिच्या वस्तू काही नेलेल्या नसतात आणि याच कारणास्तव आता इकडे या वस्तू न नेल्यामुळे आता त्या वस्तू प्रतिमाच्या कुसुमकडेच राहिलेल्या आहेत आणि कुसुमकडे ज्या वेळेला वस्तू आहेत साफसफाई करताना कुसुमच्या हातामध्ये त्या गाठोड्यातील काही वस्तू लागल्यात आणि कुसुमला धक्का बसलेला आहे. या सगळ्यामध्ये आता कुसुम विचार करते की प्रतिमा म्हणजे त्याच माझ्याकडे ज्या होत्या कविताताई त्या आणि त्यांच्या गाठोड्यामध्ये या वस्तू, पण यातल्या बऱ्याचशा वस्तू तिला आता सायलीसोबत रिलेट होतात. आता इकडे सायलीसोबत रिलेट होण्यासारख्या एकूण 3 वस्तू तिच्याकडे असतात. बरं, इतकंच नाही, त्याच्यामध्ये असतो तो म्हणजे एक कागद आणि आता कुसुमला धक्का बसतो. कुसुम विचार करते नाही नाही, हे सगळं जे काही आहे ते मला सायलीला किंवा प्रतिमा वहिनींना की हे दोघांपैकी प्रतिमा ताईंना दोघांपैकी कुणाला तरी सांगायला पाहिजे. जोपर्यंत हे मी दोघांना सांगत नाहीये तोपर्यंत आता मात्र मला काही कळणार नाहीये की नक्की.
नक्की काय झालेलं आहे ते. असं म्हणत ती सायलीला कॉल, कुसुम सायलीला कॉल करते आणि हॅलो सायली, अगं तू इकडे येऊ शकशील का? यावरती सायली म्हणते नाही कुसुमताई. यावरती कुसुम म्हणते का गं, काय झालं? सायली तिला घडलेला सगळा प्रकार सांगायला लागते आणि त्यानंतर मग आता सायली सांगते की म्हणजे कुसुम तिला सांगते की अगं म्हणजे हे खोटे होते. यावरती ती सांगते हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आता इकडे महिपत आणि नागराज काका इन्व्हॉल्व आहेत ते समजले आणि हे करण्या. यावरती ती सांगते सायली मला जे काही सत्य समजले ना ते सत्य जर का मी तुला सांगितलं ना तुला खूप मोठा धक्का बसेल. सायली म्हणते काय झालं? त्यावरती ती सांगते तू इकडे येऊ शकशील का? यावरती आता इकडे सांगायला लागते सायली हो मी यायला हरकत नाहीये, पण का येऊ ते तर मला सांग कुसुमताई, कारण मला खूप महत्वाच्या कामासाठी त्या सदाशिव आणि मैनावतीकडे जायचंय. का खोटं बोलले, कशासाठी खोटं बोलले हे काही मला कळलेलं नाहीये त्याच कारणासाठी. आणि त्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते कुसुम ठीक आहे, तू एक काम कर, तू त्यांच्या घरी जायच्या आधी तू इकडे ये, कारण तुझ्या संदर्भातली खूप मोठी माहिती मला लागले. आता मात्र इकडे सायलीला चिंता वाटते आणि ती म्हणते माझ्या संदर्भातली माहिती? यावरती लगेचच आता इकडे ती सांगते हो. यावरती सायली म्हणते काय झालंय? मग आता कुसुम सांगायला लागते तुला माहितीये ना कविताताई आपल्याकडे होत्या, आपल्याकडे ज्या वेळेला कविताताई आल्या होत्या त्यावेळेला म्हणजेच प्रतिमा आत्या, त्यावेळेला त्यांचं एक गाठोडं आपल्याकडे राहिलं होतं आणि हे गाठोडं ज्या वेळेला राहिलं ना त्याच वेळेला इथे आता त्यांच्या काही गोष्टी सुद्धा राहिल्यात आणि त्याच मला तुला दाखवायच्या आहेत. यावरती मग लगेचच सायली म्हणते त्याच्यात काय आहे? यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच कुसुम तुला माहिती आहे तुझ्या हातामध्ये एक लहानपणी एक बांगडी होती, तू ती जपून ठेवलेली आहेस, तर त्यातली सेम टू सेम दुसरी बांगडी मला त्या ह्याच्यात सापडले. बरं एकच नाही तर अजून सुद्धा मला एक सत्य सापडलंय आणि त्यानंतर मी साफसफाई करत असताना मधुभाऊंच्या इथून पण काही सत्य सापडलेत. यावरती सायली म्हणते कुसुमताई माझ्या बालपणीच्या संदर्भात जे काही असेल ना तर मला त्याची माहिती पाहिजे, मी आधी तुझ्याकडे येते आणि तुझ्याकडे आल्यानंतर मगच आता मी तिकडून जाईन. असं म्हटल्यावर ती सायली सांगते कुसुमताई मी येतेच आहे, तू चिंता करू नकोस. असं म्हणत सायली आता कुसुमकडे जायला प्रेक्षकांनो निघालेली आहे आणि कुसुमची माहिती महत्वाची आहे. इकडे तोपर्यंत अर्जुन आता विचार करतोय की मला महिपतच्या आणि नागराज काका यांचं कनेक्शन जाणून घ्यायचं आहे. सायली ज्या वेळेला कुसुमच्या घरी जायला निघाले त्यावेळेला अर्जुन आणि आता इकडे चैतन्य हे दोघ जण मात्र आता महिपतचा पाठलाग करत तिकडून निघालेले. त्याच वेळेला प्रेक्षकांनो आता इकडे सायली या दोघांच्या ऑफिसमधून ती कुसुमताईंच्या घरी जाते असं सांगायला येते, पण त्याच वेळेला नेमके रविराजांना अर्जुनने बोलवून घेतलंय. रविराज तिकडे आलेले आहेत आणि अर्जुन घडलेला प्रकार सांगतोय आणि त्यावरती मग आता लगेचच सायली सांगते की मला कुसुमताईकडे जायचंय. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो कुसुमताईकडे? त्यावरती सायली सांगायला लागते खरं सांगायचं तर कुसुमताईंना आता प्रतिमा आत्या तिकडे होत्या ना तेव्हा काहीतरी असं सापडलंय असं आता कुसुमताई म्हणतायत. आणि त्यावरती रविराज म्हणतात काय सापडलंय? यावरती सायली सांगते म्हणजे काहीच कळायला मार्ग नाहीये, त्यांच्या गाठोड जे शिल्लक होतं ना राहिलेलं घाईघाईत त्या अर्ध घेऊन पळाल्या.
आणि त्याच्यामध्ये आता इकडे कुसुमताईला एक बांगडी सापडले, पण ती म्हणते की ती सेम बांगडी तुझ्याकडे आहे त्यातली आहे, अजून काही कागदपत्र सापडलेले आहेत म्हणून तिने मला बोलवलंय. रविराज म्हणतात काय, एक काम करूया सायली, मी पण तुझ्यासोबत येतो, प्रतिमाच्या सोबतची काहीही जी आठवण असेल ना ती प्रत्येक आठवण मला जपायची आहे. अर्जुन म्हणतो ठीक आहे, मग एक काम करा, तुम्ही दोघं जण आत्ताच्या आत्ता तिकडे जायला निघा, आम्ही दोघं जण महिपत आणि नागराज काकांच्या इथे निघतोय. त्यावरती रविराजांना संशय येतो. रविराज म्हणतात नागराजच्या इथे? यावरती मग आता तो सांगायला लागतो हो नागराजच्या इथे, कारण आता नागराज काका आहेत ना, या नागराज काकांचं आता इकडे काहीतरी गडबड आहे. यावरती रविराज म्हणतात नागराजची गडबड? मग आता अर्जुन सगळा प्रकार सांगायला लागतो आणि त्यावेळेला आता इकडे रविराजांना धक्का बसतो. म्हणजे काय, मला कळलंच नाही, हे काय बोलतोयस तू अर्जुन? अर्जुन सांगतो हो सिनियर, म्हणजे आता ज्या वेळेला मी तिकडे गेलो ना तर नागराज काकांनीच मला सांगितलं होतं की तू आता या टेलरकडे जा, आणि टेलरकडे गेलो तेव्हा आता त्यांनी सदाशिव आणि मैनावती आहेत त्यांनी मला सांगितलं की तिकडे महिपत आला होता, म्हणून आता मी याच मार्गावरती चाललेलो आहे, बघूया या संदर्भातली काही माहिती आपल्याला मिळते का, असं म्हणत मग आता लगेचच इकडे दोघं जण निघालेत. अर्जुन आणि सांगत आहे की मी तुला काहीही माहिती कळाली ना तरी सुद्धा कळवेन. यावरती रविराज म्हणतात ठीक आहे, तू लवकरात लवकर मला कळव आणि सायली चल आपण कुसुमकडे जाऊया. आता सायली आणि रविराज प्रेक्षकांनो कुसुमकडे जायला निघालेले आहेत. अर्जुन आणि चैतन्य हे महिपतचा पाठलाग करा. आता ज्या वेळेला अर्जुन आणि महिपत म्हणजे अर्जुन आणि चैतन्य हे दोघं जण पाठलाग करण्यासाठी निघालेत आणि त्याच वेळेला इकडे दोघं जण नागराज आणि महिपत यांना एकत्र पाहिलंय आणि दोघांना खूप मोठा धक्का बसलाय. त्यांच्यासोबत अजून सुद्धा काही माणसं आहेत आणि त्याच वेळेला मग आता चैतन्य आणि अर्जुन त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करतायत, पण प्रेक्षकांना बोलणं काही त्यांना ऐकू येत नाहीये, कारण ते खूप लांबून आता कनेक्ट झालेले आहेत आणि त्यामुळे आता इकडे महिपत आणि नागराज काय बोलतायत हे कळत नसलं तरी दोघं जण तिकडे आहेत हे मात्र समजलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता दोघं तिकडून निघून गेल्यावरती चैतन्य आणि अर्जुन यांना एक गोष्ट समजते की आपण जो विचार करतोय तो विचार खरा आहे, या दोघांचं काहीतरी कनेक्शन आहे, पण या दोघांचं कनेक्शन सायलीच्या भूतकाळासोबत असण्याचा काय संबंध हे मात्र काही कळालेलं नाहीये. यामुळे दोघं जण खूपच कन्फ्यूज आहेत. आणि त्यानंतर आता इकडे आपल्याला सायली आलेली आहे ती म्हणजे आता इकडे कुसुमकडे. कुसुमकडे सायली आल्यावरती कुसुम तिला काही वस्तू दाखवते. सायली सांगते ही तर बांगडी माझी. त्यावरती कुसुम सांगते नाही, तुझी बांगडी तुझ्याकडे असेल, कारण ही प्रतिमा म्हणजे कविताताईंच्या गाठोड्यातली बांगडी आहे. यावरती मग आता ती सांगते नाही कुसुमताई. कुसुम म्हणते काहीतरी गडबड आहे आणि हा पेपर बघा. रविराज आणि सायली ज्या वेळेला तो पेपर पाहतात त्यावरती सुद्धा आता खूप मोठं सत्य समोर आलेलं असतं आणि त्यावरती जे चित्र काढलेलं असतं त्या चित्रामधल्या मुलीच्या पायावरती असते ती म्हणजे तुळशीपत्राची खूण. आणि त्यावरती लगेचच कुसुम सांगायला लागते की अगं हे तर तुझं चित्र आहे ना, तुझ्या पायावरती खूण आहे. सायली म्हणते हो ही बांगडी माझी आहे. सायली सांगते हो हे चित्र पण माझंच आहे. आता तो पण रविराज म्हणायला लागतात तुळशीपत्र म्हणजे काय, ते तर तिने तन्वीचं चित्र काढलं असेल. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते कुसुम तन्वीचं चित्र का, म्हणजे प्रियाच्या पायावरती कुठे तुळशीपत्र आहे ते चित्र काढायला. यावरती रविराज म्हणतात काय बोलताय, ती तर तिची जन्मखूण आहे. आणि त्याचवरती प्रेक्षकांनो आता इकडे खूप मोठा खुलासा सुमन आणि इकडे आता कुसुम आणि आता सायली समोर झालाय. रविराज जे बोलतायत ते पूर्णपणे खोटं आहे, कारण प्रिया लहानपणापासून त्यांच्या समोर वाढलेली आहे, प्रियाच्या पायावरती कोणतीही खूण नाहीये. कुसुम म्हणते तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. रविराज म्हणतात गैरसमज, हा गैरसमज कशाबद्दल? यावरती आता इकडे कुसुम आणि सायली हे दोघं जण आता इकडे रविराजांना कुसुम आणि सायली खऱ्या पद्धतीने जे काही सत्य आहे ते सांगायला लागतात. रविराजांच्या पायाखालची जमीन हादरते ज्या वेळेला सत्य त्यांच्या समोर येतं, कारण प्रिया ही लहानपणापासून याच इथे वाढलेली आहे. प्रियाच्या पायावरती कोणतंही तुळशीपत्र आम्ही कधीही पाहिलेलं नाहीये. उलट पक्षी हे तुळशीपत्र सायलीच्या पायावरती आहे आणि म्हणूनच प्रतिमा आत्यांनी ज्या वेळेला हे चित्र काढलेलं आहे त्यावेळेला कुसुमला धक्का बसलाय. एक एक करत अनेक गोष्टी तर समोर आल्यात. आता या सगळ्यामध्ये रविराजांच्या समोर हे सत्य अनपेक्षितपणे आलंय आणि त्याचमुळे आता मालिकेमध्ये खूप मोठा टर्न आणि ट्विस्ट येताना आपल्याला दिसणार आहे.